नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना एक महिन्यानंतर मिळणार ही मोठी भेट, सरकारने जाहीर केला आदेश, जाणून घ्या नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. केंद्र सरकार लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ जाहीर करण्याची शक्यता आहे, ज्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना महागाईपासून मोठा दिलासा मिळू शकतो. केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यास कर्मचाऱ्यांच्या पगार आणि इतर भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. याशिवाय पेन्शनधारकही श्रीमंत होतील. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार इतकी वाढ होणार. National Council of Joint Consultative Machinery अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याबाबत सूचना मागवल्या जात असल्याची चर्चा सध्या कर्मचाऱ्यांमध्ये आहे. असे मानले जात आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरच्या आधारे निश्चित केला जाईल. असे झाल्यास कर्मचाऱ्यांना बंपर लाभ मिळू शकतो. कर्मचाऱ्याचा पगार फिटमेंट फॅक्टर अंतर्गत निर्धारित केला जातो. या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे वेतन आणि निवृत्ती वेतनाची पुनर्गणना केली जाते. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत हाच एक घटक होता. जर आपण सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत फिटमेंट फॅक्टरबद्दल बोललो तर ते दोन पॉईंट छप्पन्न पट होते. सध्या त्या आधारे कर्मचाऱ्यांना अठरा हजार रुपये मूळ वेतन दिले जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर लागू केले तर त्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये केले जाऊ शकते. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे यावेळीही फिटमेंट फॅक्टरची मागणी मान्य होईल अशी आशा कर्मचाऱ्यांना लागलेली आहे. डीएसह इतर भत्त्यांमध्ये लाभ. जर आपण पगार आणि पेन्शनमधील सुधारणांबद्दल बोललो तर आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना हे फायदे तर मिळतीलच, पण महागाई भत्त्यासह इतरही अनेक फायदे मिळू शकतात. महागाई भत्त्यात कर्मचाऱ्यांना महागाईपासून दिलासा दिला जाईल. केंद्र सरकारकडून वर्षातून दोनदा डीए सुधारित केले जाते याची तुम्हाला जाणीव असेलच. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत मूळ वेतनानुसार डीए आणि इतर भत्त्यांमध्ये वाढ अपेक्षित आहे. युपीएस लवकरच लागू केले जाऊ शकते. केंद्र सरकारकडून पुढील वर्षी एप्रिल महिन्यात युनिफाईड पेन्शन योजना लागू लागू केली जाऊ शकते. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्यांच्या सरासरी पगाराच्या आधारावरच पेन्शनचा निर्णय घेतला जाऊ शकतो. ते पन्नास टक्के असू शकते असे सांगितले जात आहे. या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतनधारक एक पद्धतशीर आणि फायदेशीर बदल पाहू शकतात.
आठव्या वेतन आयोगाबाबत घोषणा कधी होणार? असे मानले जात आहे की सरकार पुढील वर्षीच्या केंद्रीय अर्थसंकल्पात कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाची घोषणा करू शकते. त्यानंतर एकदा आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी केंद्र सरकार स्वीकारू शकतात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीतच सुधारणा होऊ शकते. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या राहणीमानातही सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांसह या लोकांना फायदा होईल. आठव्या वेतन आयोगाबाबत कर्मचारी अधिकृत घोषणेची वाट पाहत आहेत. कर्मचाऱ्यांची ही मागणी सरकारने मान्य केल्यास कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वाढत्या महागाईशी लढणे अधिक सोपे होणार आहे. शिवाय त्यांचा आर्थिक स्तरही वाढेल. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना पगार, पेन्शन, महागाई भत्ता आणि इतर सुविधांसह अनेक फायदे मिळू शकतात. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाही त्याचा फायदा होणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.